गट क्रमांक 7 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि भव्याची. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड यांच्याकडून आप्पा ड्रायव्हर यांच्याकडून या ठिकाणी हनु ड्रायव्हरला 500 रुपयाचं ऑनलाईन इनाम आहे. चला जाऊ द्या बैलगाडी मालक गाड्या पटपट. या ठिकाणी तेजस सोनूबाई विश्वनाथ शिर्के जुनी डोंबिवली यांच्याकडून या ठिकाणी मगाशी त्रिकूट पळालं आणि त्रिकूट सेमीला पात्र झालं. त्यामध्ये उजवीला पळाला मथुर, डावीला पळाला वेगाचा शेवट सर्जा आणि सुंदर गाडी पळवली नानानी. त्याबद्दल या ठिकाणी तेजस सोनूबाई विश्वनाथ शिर्के जुनी डोंबिवली यांच्याकडून नाना आपल्या नंबरवरती ऑनलाईन 200चा इनाम आहे. गाडी क्रमांक 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली आनंदांना गीते यांचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत अजित शेठ भेगडे घोटावडे मोशी यांची नवीन खरेदी सर्जा पळाला. हरण्या आणि सर्जाची सुंदर अशी गाडी पळवली. संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी गाडी सेमीला पात्र.
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका अध्यक्ष आबा मदने निरा वागसकर उपस्थित झाले. आपलंही सहर्ष स्वागत आहे. आपणही स्टेजवरती यायचं आहे. प्रकाश सुळे झरे आपलंही सहर्ष स्वागत आहे.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळाली गाडी क्रमांक 9 मध्ये हरण्या आणि सर्जाची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. त्याबद्दल समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोशी यांच्याकडून संतू ड्रायव्हर मोरगावकरांना 1.